पडताना तिने रडायचं होतं ना तिला, मग ती खरी खरी रडली तिकडे, माहिती नाही तुम्हाला.
हां, हां.
मग आणि किती मस्त सीन दिला ना आपण पडण्याचा, खरी खरी रडली ती.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Tarini ही मालिका लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे. माझ्यासोबत एक टीम आहे. इंट्रोडक्शन आपण पाहिलेलंच आहे, पण आता जरा नव्याने जाणून घेऊया. अभिज्ञा आणि प्रशांत आहेत माझ्यासोबत. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you so much, thank you.
आणि पुन्हा एकदा भेटतोय पण नव्या मालिकेच्या निमित्ताने. मला खूप आनंद होतोय कारण मला अभिज्ञाला आता आमच्या भूमिकेत बघायला मिळणार आहे. <laughs> सो अभिज्ञा,
ए हो यार, मीडियाच्या भूमिकेत. हो, खरंच खरंच.
हां, पण काय एक्झॅक्ट भूमिका आहे आणि ही मालिका निवडण्याचं कारण काय? होकार का दिलास?
खरं तर मला असं वाटतं की झी सगळ्यात मोठं कारण म्हणजे झी बरोबर पुन्हा एकदा काम करायला मिळणं. झी हा माझा परिवार आहे, त्यांच्याबरोबर मी 3 सिरियल केलेले आहेत आणि आता ही चौथी, सो हॅट्रिक पूर्ण झाली आहे. <laughs> Now the fourth one. आणि तो एक सगळ्यात हुक पॉईंट होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भीम सरांबरोबर काम करायची संधी होती, शर्मिष्ठाबरोबर काम करायची संधी होती. I think I have immense amount of respect for actors who have turned producers आणि मी पूर्णपणे मला जे कॅरेक्टर दिले गेले कौशिकी खांडेकरचं, त्याला न्याय द्यायचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. आणि मी जसं तू म्हणालीस तसं की I am a media person, so तो माझ्यात येण्यासाठी थोडासा अजून वेळ आहे, कारण मी थोडं चाचपडते अजूनही, कारण that is a talent. Come on, you guys are very talented त्या बाबतीत. पण मला असं वाटतं ते येईल थोडं थोडं तुमच्याकडे बघून. आणि एक खूप मोठं प्रस्थ आहे महाराष्ट्र न्यूज नेटवर्क या चॅनलची मी सर्वेसर्वा आहे आणि ते सक्सेसफुली चालवण्यासाठी काय काय प्रयत्न चालू आहेत, त्याचबरोबरीने तारिणीचं आमच्या घराशी काय नातं आहे आणि Tarini या घरात येणार का, ती कुठल्या म्हणजे कोणातर्फे येईल, किंवा आमच्या घरात किती असे सिक्रेट्स आहेत जे हळूहळू उलगडणार आहेत आणि जे Tarini उलगडणार आहे, जे माझ्यासमोर सुद्धा उलगडणार आहेत. सो it is a गुलदस्ता, ते सगळंच गुलदस्ता ते माझ्यासाठी सुद्धा, अभिज्ञा म्हणून सुद्धा. So I am super excited, कारण हा जॉनर टोटली वेगळा आहे. जे मी केलेत आत्तापर्यंत ते फॅमिली ड्रामाज केलेले आहेत, but this is a very thriller, action pack. So I am very proud to be a part of this.
आणि मला इंट्रोडक्शन पण करून देशील हे दोघं जे आहेत तुझ्यासोबत.
आता ही तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट शिकवणार आहे. हां, thank you कसं म्हणायचं शिकवताना?
वाघ. आम्ही ही एवढी गोड सोनामा, ही माझी मुलगी आहे इरा, ये म्हणा वरती. ही माझी मुलगी आहे इरा.
ओके.
तिला ऐकू येत नाही, तिला बोलता येत नाही असं सिरियलमध्ये आहे, पण ती भयंकर बोलते. ती भयंकर, such a good energy on set. पण एक कौतुकाची गोष्ट ही आहे की एकतर मुलांना न बोल म्हणजे बोलण्यासाठी मनाई करणं आणि त्यांनी ऐकणं हीच कौतुकाची गोष्ट आहे. सो ती ऐकते. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती साईन लँग्वेज शिकते. हां, कारण कुठे कुठे तिला वापरावं लागणारच आहे, पण ती ते शिकते, ती त्याचा वापर करते. तिचा सेटवरचा वावर इतका सुंदर आहे. ती सगळ्यांचं ऐकते, ती गुडगर्लसारखी वागते, ती सगळा होमवर्क करते, हो की नाही? <laughs>
पण आम्हाला काहीतरी एक शब्द बोलून तरी दाखव ना आम्हाला.
हां, बोलू आता तू बोलू शकते. आता कट झालं सगळं, आता बोलू शकते खरंच.
हाय, तुझं नाव काय?
अधिरा.
वाव. आणि तुला अभिज्ञा आवडते का?
हो.
खूप मस्त. तुला शिस्त लावते का? बोलायला देत नाही अजिबात? ओरडते?
मी ओरडते तुला?
नाही.
नाही. <laughs> बरं प्रशांत, पुन्हा एकदा नवीन मालिका घेऊन येत आहे आणि भावाच्या भूमिकेत आहेस, पण कुठेतरी आम्हाला कळलं वाया गेलेला भाऊ आहे. काय करतोय नेमका आयुष्यात, काय चाललंय, काय चाचपडतोय?
हो, तसंच आहे कॅरेक्टर. म्हणजे माझ्या अगदीच अपोझिट आहे. <laughs> एवढा वाया मी नाही गेलोय. त्यामुळे अगदीच डिरेक्टरपासून सगळ्यांनाच प्रश्न होता की ते जमणार आहे का, जमणार आहे का? पण येस, डिरेक्टर भीम सर खूप चांगले आहेत. त्यांनी बऱ्याच एक्सरसाइज दिल्या घरी करण्यासाठी. आमचे बरेच कॉनकॉल झाले, त्यावर सुद्धा त्यांनी बराच एक्सरसाइज दिला आणि थोडा थोडा आता फरक पडतोय. म्हणजे ते कॅरेक्टर अगदीच सापडले असं नाही, ते सापडायला अजून थोडासा वेळ लागेल. पण येस, कॅरेक्टर खूपच इंटरेस्टिंग आहे. जो ऑडिशन पॅच होता, तो ऑडिशन जेव्हा गेलं तेव्हाच असं झालं होतं की अरे काय भन्नाट आहे. आणि जसजसं आता ते पुढचे स्क्रीन प्लेज येतात आणि त्याचा एक कळतोय की पुढे कसा वावर असणार आहे, खूप भारी वाटतंय. खूप मस्त कॅरेक्टर आहे, खूप चांगली टीम आहे, एवढे मोठे मोठे आर्टिस्ट आहेत. आत्ता गेली मागची सिरियल मी सातव्या मुलीची सातवी मुलगी, त्यात मी ऐश्वर्या ताईंचा मुलगा होतो, यात मी अविनाश नारकर त्यांचा मुलगा आहे. त्यांना तेच म्हटलं की अरे हे काय.
क्या बात है, क्या बात है,
<laughs>
वा वा वा.
क्या बात.
सो भारी वाटते.
आणि ह्या ॲक्च्युली ह्या सिरियलची खरंच खासियत ह्याच्यासाठी आहे, कारण आता मी जसं म्हटलं तसं झीवर मी 4 सिरियल केल्या, 3 सिरियल केल्या, पण कधीच वर्कशॉप्स किंवा कॅरेक्टर स्केचवर काम करणं हे आम्ही केलं, पण हे जे डिरेक्शन टीमकडनं म्हणा किंवा इवन प्रोड्युसर्सकडनं म्हणा, ते न्यूअन्सेस बाहेर काढण्याचा जो प्रयत्न आहे त्याच्यासाठी त्यांचं खूप खूप कौतुक, because it's not just daily soap for them.
बरोबर.
ही भयंकर मेहनत आहे. आमचीसुद्धा अगदी 100%, पण सगळ्या बॅकएंड टीमची सुद्धा, कारण ते त्या कॅरेक्टर्सवर तेवढी मेहनत घेत आहेत, ते त्याला वेगळ्या प्रकारे प्रेझेंट करायला भयंकर मेहनत घेत आहेत. कारण आपल्याकडे आता OTTचं भयंकर प्रभाव असल्यामुळे it has to go really near to that, कारण आता लोकांना सवय झाली आहे ते पटपट पटपट सगळं बघायची and everything should go move on very quickly, त्याची सवय झाली आहे. सो मला असं वाटतं हे आमच्यासाठी 100% चॅलेंज असणार आहे.
नक्कीच. आणि हिला सांभाळताना किंवा प्रोमो जो काय आम्ही बघितला होता तो प्रोमो करताना किंवा आता हिला सगळ्या गोष्टींमध्ये सांभाळताना किती दमछाक होते तुझी आणि आता सवय झाली आहे, काय सांगशील एकंदरीत? प्रोमोपासून सुरुवात कर.
मला ना मुलं भयंकर आवडतात. सो मला असं होतं की त्यांनी त्रास दिला तरीही चालेल, पण त्यांनी माझ्या आजूबाजूला असावं. पण हो, तू म्हणतेस ते 100% ते त्यांच्या कलेकलेने घ्यावं लागतं, पण त्यांचं हे वय आहे मस्ती करायचं, सो त्यांना ते थांबवण्यात पण पॉईंट नाही. हो की नाही? मी मस्ती करते की नाही तू माझ्याबरोबर? <laughs> आणि दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे हे जे तीन झी बरोबरच्या सिरियल झाल्या माझ्या, त्याच्यात मी एकही सिरियलमध्ये मी प्रोमोचा भाग नव्हते, नॉर मी पोस्टरचा. आत्ता पण मी पोस्टरचा भाग नाही आहे, पण मी प्रोमोचा भाग नव्हते. इनफॅक्ट माझ्या कॅरेक्टरबद्दल काही फार बोललंही जात नव्हतं आधी. This is the first serial ज्याच्यात, खरंच तुला माहिती आहे, फर्स्ट सिरियल ज्याच्यात मी प्रेक्षकांच्या समोर आले in the press conference itself. So मला त्या गोष्टीचा, it's is benchmark for me. <laughs>
पण हे भावा बहिणीचं नातंही तितकंच गोड आहे का? कारण तू त्याच्यासाठी मुलगी बघते, सो बहिणीवर खूप प्रेम आहे का बहीण तुला एकदम स्ट्रिक्ट वाटते? काय आहे बहीण भावाचं नातं कसं आहे?
आता तरी ते स्ट्रिक्टच आहे, पण अगदी म्हणजे बहीण भाऊ म्हटले की लहानपणापासून आता एकत्र आहोत, तर त्यात थोडं सॉफ्ट कॉर्नर पण असतोच की. पण त्या सगळ्या गोष्टी पुढे आहेत. आता सुरुवातीला तरी असे सीन्स आहेत ज्यामध्ये फक्त तेवढंच दिसतंय की तिचं भयंकर, कारण ती तेवढी सक्सेसफुल आहे आणि मी नाही, युवराज हे कॅरेक्टर नाही. सो त्यामुळे तो त्याच्या अगदीच दबावाखाली आहे तिच्या. बघू पुढे पुढे त्याही गोष्टी उलगडत जातील अजून.
म्हणजे तिची फक्त माफक एवढीच अपेक्षा आहे की युवराजने चांगलं आयुष्य जगावं. त्याच्यासाठी लागणारी प्रत्येक गोष्टीची मदत कौशिकी करायला तयार आहे, पण तो तेवढा रिसिव्हिंग नाही आहे त्या बाबतीत. सो त्याच्यावर थोपल्या जातात त्या सगळ्या गोष्टी असं त्याला वाटतं. पण <laughs> नाही, जेन्युनली मी आज कॅरेक्टर म्हणून सांगते, पण ते त्यात सर्वस्वी आणि फक्त आणि फक्त त्याचाच फायदा आहे हे कौशिकीला माहिती आहे. सो ती शी is okay. म्हणजे मी जरी विलन ठरले तरी मला काहीच हरकत नाही आहे. माझ्या भावाचं हित हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे, त्याच्यासाठी मी विलन ठरले तरी it's okay, absolutely okay. आणि in fact the character is such की ती दिसते विलन, पण ती ती सगळ्यांच्या हितासाठी म्हणून कुठे कुठे तिला आवाज चढवावा लागतो, तिला एक स्टँड घ्यावा लागतो, and that is for the benefit of the whole family. आणि Yeah, that is my character.
पण मला वाटतं माझ्यामते अभिज्ञा पहिल्यांदा असं निगेटिव्ह कॅरेक्टर नाही आहे असं वाटतं. थोडं अथॉरिटिव्ह आहे पण निगेटिव्ह शेडमध्ये गेलेलं नाही आहे हे कॅरेक्टर आणि पुढे जाणार नाही I think.
नाही आणि पुढेही जाणार नाही आहे आणि पुढे तर मज्जा आहे, ते मी आता सांगणारच नाही, पण पुढे तर खूप मज्जा आहे.
<laughs> Okay.
म्हणजे मलाच ऐकताना काय काय असं होतंय मला आत्ता जसं जसं मी स्क्रीन प्ले ऐकते. So I am super excited आहे. म्हणजे एका डेली सोपच्या माध्यमात एवढा भन्नाट कॉन्सेप्ट असणं, I am so proud to be a part of this.
आणि आता अधिराला विचारेन एकदा जाता जाता, अधिरा किती वयाची आहेस तू? काय तुझं वय, एज काय?
तुझा की आधी अख्खं नाव सांग
अधिरा जयश्री विनायक चव्हाण.
आणि तू किती इयर्सची आहेस?
4 इयर्सची.
4 इयर्सची. हिने प्रोमो कसा शूट केला?
प्रोमोमध्ये ती पडताना तिने, नाही नाही, ती पडताना तिने रडायचं होतं ना तिला, मग ती खरी खरी रडली तिकडे, माहिती नाही तुम्हाला.
ती थोडीशी अशी पडत, ऑफकोर्स ती ट्रिक वापरणार अर्थात. हा हा. हो.
मग आणि किती मस्त सीन दिला ना आपण पडण्याचा, खरी खरी रडली ती आणि आम्ही तो तसाच शूट केला.
<laughs>
हो, आम्ही तो तसाच शूट केला, कारण ऑफकोर्स हार्नेसवर वगैरे मुलांना आम्हाला सवय नाही आहे तर तिला शक्यच नाही.
अर्थात.
पण तिने मज्जा केली आणि ती भरपूर रडली, कारण त्याच्यात रडायचं होतं ना. किती छान नॅचरल ॲक्टर आहे माझी बाळ.
आणि आम्हाला ही गोष्ट हळूहळू पुढे सरकताना पाहायला मिळेलच. त्याच्यात आम्हाला तुझा पास्ट आणि हे सगळं का घडतंय, ही का बोलत नाहीये किंवा का ऐकू येत नाही, हे सगळं आम्हाला कळेल. तर ती उत्सुकता थोडीशी ताणून ठेवूया आणि आत्तापुरत्या शुभेच्छा देते तुम्हाला सगळ्यांना आणि पुन्हा भेटू लवकरच. Thank you.
लवकरच.
Thank you, thank you,
Thank you so much. नक्की बघा Tarini, सोमवार ते शुक्रवार रात्री 9:30 वाजता तुम्ही बघतच असाल Zee Marathiवर. आता ही सुद्धा बघा.
Thank you, all the best.
thank you.
Thank you, bye bye bye.